सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केलीआरगच्या बौद्ध विहार इमारतीची पाहणी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जतन केलेल्या ठिकाणी बांधण्यात येत असलेल्या आरग तालुका मिरज येथील बौद्ध विहार इमारतीची पाहणी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज केली. यावेळी माजी मंत्री व आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी इमारतीच्या दर्जेदार कामाच्या अनुषंगानं मार्गदर्शक सूचना करून येत्या पंधरा तारखेपर्यंत सर्व कामं पूर्ण करावीत अशा सूचना यावेळी दिल्या. यावेळी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचं दर्शन घेऊन पुष्पहार अर्पण केला व अभिवादन केले. यावेळी मिरज उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त मेघराज भाते आदी उपस्थित होते. दरम्यान तत्पूर्वी मिरज येथील वॉर्ड क्रमांक वीस मध्ये बांधण्यात आलेल्या लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालय इमारतीचं लोकार्पण सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास बार्टीचे महासंचालक सुनील वारे, महापालिका शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण व समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त मेघराज भाते यांच्यासह महापालिकेचे माजी पदाधिकारी उपस्थित होते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट म्हणाले, हे सुंदर असं बौद्ध विहार उभारण्यात आले असून यातील ग्रंथालयाचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. या ग्रंथालयाच्या अभ्यासिकेत अभ्यास करून विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश मिळवावे. या भागातील विकास कामांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे म्हणाले, या भागातील विविध विकास कामांसाठी प्रस्ताव द्यावेत, ती कामं मार्गी लागू असं त्यावेळी त्यांनी आश्वासित केले.